एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण बनवूयात भोगीची खिचडी. तर त्यासाठी इथे आपल्याला साहित्य बघायचं आहे. पण भोगीचा सण म्हणजे निसर्गप्राप्ती, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, हिवाळ्यातील सर्व शेंगा, भाज्या आणि तिळाचा सुगंध या सगळ्याचा मेळ म्हणजे आपली ही भोगीची खिचडी किंवा मग भोगीची भाजी केली जाते. तर त्यासाठी इथे साहित्य आपण बघूयात. तर बटाटा, वांगी, गाजर, पावटा, हरभरा, घेवडा, पालकची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर आणि डिंगऱ्या घेतल्या. तर सगळ्या साहित्याची यादी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्यानंतर आता इथे आपल्याला एका बाउलमध्ये 1 कप तांदूळ घ्यायचे आहे, नंतर पाव कप मुगाची डाळ घ्यायची आणि आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायची. तर मुगाची डाळ सालाची असेल तरी पण चालेल. नंतर आपल्याला डाळ तांदूळ अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचं आहे, म्हणजे आपण पुढची तयारी करूया. तर आता इथे वांगी, बटाटे, गाजर आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचे, नंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्यात. तर इथे डिंगऱ्या, वालपापडी, पावटा, हरभरे, शेंगदाणे, वाटाणे, घेवडा आणि थोडीशी मेथीची भाजी घालायची आणि याच्यात पाणी घालून तसंच ठेवायचे. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर आता आपल्याला फोडणीचं साहित्य बघूया. तर इथे फोडणीसाठी मोहरी, जिरे, हिंग, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, गोडा मसाला, हळद पावडर, मीठ आणि मूठभर पालक चिरून घेतली, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या मोडून घेतल्यात, कढीपत्त्याचे पानं आणि महत्त्वाचा घटक म्हणजे तीळ, नंतर कांदा आणि टोमॅटो आणि तूप आणि तेल घ्यायचं आहे. तर आता इथे सगळ्यात आधी आपल्याला कुकरमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल तापलं की यामध्ये आपल्याला फोडणीचं साहित्य घालायचं आहे. तर मोहरी, जिरे आणि हिंग घालायचं आहे. नंतर यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला, म्हणजे कच्चा वास पूर्ण निघून जाईल. नंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि आलं लसणाची पेस्ट पण छान अशी खमंग इथे परतून घ्यायची. नंतर यामध्ये टोमॅटो घालायचे. तर आता मसाले घालूया. लाल तिखट, गोडा मसाला, हळद पावडर, कोथिंबीर आणि छान मिक्स करायचे. तर आता इथे भाज्या घालायच्या आहेत.
तर भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्यात. मसाले आणि भाज्या चांगले परतले पाहिजेत, म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. नंतर इथे तीळ घालायचेत आणि मूठभर पालक चिरून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. तर उत्तर भारतात ह्या खिचडीला विशेष असं महत्त्व आहे. तर तिकडे अशीच खिचडी बनवली जाते संक्रांतीला. नंतर आपल्याला इथे डाळ तांदूळ धुवून ठेवला होता तो घालायचा आहे आणि भाज्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला 1 चमचा तूप घालायचे, म्हणजे तुपाचा फ्लेवर छान येतो. नंतर तांदळाच्या 1.5 पट इथे पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली की यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि मिक्स करून आपल्याला आता झाकण लावायचं आहे आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता इथे 3 शिट्ट्या काढून घेतल्यात तर कुकर थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली भोगीची खिचडी इथे तयार झाली आहे. तर अशी सगळी मिक्स करून घ्यायची, म्हणजे सगळ्या भाज्या मिक्स होतात. तर आता इथे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे तयार झाली आपली गरमागरम आणि पौष्टिक अशी भोगीची खिचडी. वरून थोडंसं साजूक तूप घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालायची, इतकी भन्नाट लागते ना ही खिचडी. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची हिवाळी मेजवानी Bhogi Khichdi? तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा.